सोबत आहेत माजी आमदार राहुलभाऊ बोंद्रे आपल्या सोबत आहेत, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष. भाऊसाहेब, चिखली नगरपालिकेचे रणधुमाळी रणसंग्राम सुरू आहेत. इच्छुक उमेदवार, भावी उमेदवाराचे संदर्भामध्ये आपल्या भावना काय आहेत आणि आपण पाठीमागच्या बाईटमध्ये बोलला होतात की दिवाळीनंतर फटाके, या संदर्भामध्ये आजच्या दिनी काय सांगणार जनतेला?
हे निश्चितच नगरपालिकेच्या निवडणुकांचे आता फॉर्म भरण्यासाठी शेवटचे दोन दिवस बाकी आहेत. त्यामुळं वेगवेगळ्या पद्धतीने सगळे नगरपालिकेची तयारी आता सुरू झालेली आहे. काँग्रेस पक्ष जो आहे हा निश्चितच अत्यंत उत्साहात ही तयारी करत आहे. मित्र पक्ष आहे त्यांना सोबत घेऊन त्याचं नियोजन अत्यंत चांगल्या पद्धतीने सुरू आहे. आमचे सगळे पदाधिकारी जे आहेत ते उत्साहाने तयारीला लागलेले आहेत आणि निश्चितपणे या नगरपालिकेवर काँग्रेसचा तिरंगा फडकलाच पाहिजे अशा पद्धतीचं नियोजन सगळे मिळून करत आहेत.
चिखलीकरांना काय संदेश देणार आजच्या दिनी?
मी निश्चितपणे चिखलीकरांना संदेश देईल की ही जी नगरपालिका आहे ही सातत्याने तिचा जो इतिहास राहिलेला आहे तो इतिहास साक्षी आहे. तो निश्चितपणे सांगतो की या नगरपालिकेने सातत्याने असे अध्यक्ष दिलेले आहेत की ज्यांनी या चिखलीमध्ये सर्व धर्म समभाव जोपासलेला आहे. या चिखलीमध्ये आपसी मतभेद होणार नाहीत असं वातावरण निर्माण केलेलं आहे. या चिखलीमध्ये कुठेही कोणावर खोटे गुन्हे असतील ते दाखल करण्याचं काम कधी केलेलं नाही. या नगरपालिकेनी किंवा इथल्या अध्यक्षांनी किंवा तिथल्या सत्ताधाऱ्यांनी आजपर्यंत कोणावर ब्लॅकमेलिंग कोणाला करून त्यांच्याकडून कधी पैसे उकळले नाहीत. तर ती जी आपली परंपरा आहे ती परंपरा कायम ठेवणारा नगराध्यक्ष आणि तो पक्ष त्यांनाच सत्तेमध्ये आणून या चिखलीचं वातावरण जे आहे ते पहिल्यासारखंच व्यवस्थित राहील असा निर्णय घ्यावा. इथली जी गढूळ राजकारण जे आता अशात होते, जे आपसी मतभेद, द्वेष, सूड याचं जे राजकारण केलं जाते त्याच्यापासून चिखलीला मुक्त करावं हीच विनंती आजच्या निमित्ताने मी चिखलीकरांना करेल.
आणि जे भावी नगराध्यक्षाचे उमेदवार राहतील आपल्या पक्षाच्या वतीनं, तर आपला पक्ष चिखलीकरांसाठी काय काय समस्या असतील, काय काय चांगले कामं करणार आहेत, या संदर्भामध्ये काय सांगता येईल?
चिखलीचा जो विकास आहे तो अत्यंत जोरदारपणे करण्यासाठी खरं तर कुठल्याही निधीची आवश्यकता चिखली नगरपालिकेला पडणार नाही. आपल्या स्वतःच्या उत्पन्नातूनच या चिखलीचा प्रचंड विकास हा आपल्याला करता येईल आणि तो करण्याचं काम हा काँग्रेस पक्ष आणि आमचा नगराध्यक्ष आणि आमचे नगरसेवक केल्याशिवाय राहणार नाहीत. एक वेगळी चिखली, एक चांगली चिखली, एक विकसित चिखली निश्चितपणे आमचे लोक केल्याशिवाय राहणार नाहीत.
भावी नगराध्यक्षाचा चेहरा केव्हा पुढे येईल भाऊ? आता
लव, लव, लवकरच येईल.
आपल्या मनातील कोण आहे आपण सांगावं जनतेला.
जनतेच्या मनात जे आहे तेच माझ्या मनात आहे.
ओके, thank you भाऊ.